नमस्कार. पितांबरी agriculture डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोद दांडेकर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, शेतीतून प्रगती ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जो भरघोस प्रतिसाद दिलाय त्याबद्दल तुमचे मी खरंच मनापासून आम्ही ऋणी आहोत. प्रयोगशील शेतकरी म्हणजे जो नवीन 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 प्रयोग करतो, विविध प्रयोग करतो, त्याला तंत्रज्ञानाची जोड देतो आणि त्याच्या अनुषंगाने शेतीचं महत्त्व एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो, तो खरा शेतातला हिरो. शेतीतील नवीन नवीन प्रयोगांच्या जोरावर त्यास फक्त व्यावसायिक यश संपादन करत नाही आहेत, तर ते इतरांनाही प्रेरणा देत आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये असेच एक व्यक्तिमत्व आलेलं आहे की ज्यांनी भात शेती आणि इतर पिकांच्या लागवडीमध्येही भरपूर काम केलं आहे. त्यांचं नाव आहे श्री मिनेशजी गाडगीळ. सो मिनेशजी, सर्वप्रथम पितांबरी agriculture डिव्हिजनच्या शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
सर, तुमच्याशी आम्हाला खूप काही गप्पा मारायच्या आहेत, तुमच्याकडनं खूप काही जाणून घ्यायचं आहे, तुमच्याकडनं खूप काही माहिती आम्हाला घ्यायची आहे. पण त्याआधी मी एक सरांचा छोटासा परिचय करून देतो. दोन हजार तीन साली सरांनी पूर्णवेळ नोकरी सोडून शेती संशोधन या विषयात उडी घेतली आणि पूर्णवेळ प्रयोगशील शेतकरी ह्या क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं. सरांनी आज भातशेतीमध्ये जे काही प्रयोग केले आहेत ते उल्लेखनीय आहेतच. डायबिटीस पेशंट करता एका वेगळ्या प्रकारच्या भाताची त्यांनी भारतात लागवड केली आहे. त्याच व्यतिरिक्त पर्पल rice, याला आपण जांभळा भात म्हणतो, त्या भाताचीही महाराष्ट्रात पहिल्यांदा लागवड ही सरांनी केलेली आहे. मिनेश सरांना राज्य शासन पीक स्पर्धेत भात उत्पादनासाठी पनवेल तालुक्यात पहिल्या नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने त्यांना कृषीभूषण ह्या पुरस्काराने देखील सन्मानित केलेले आहे. सर, पूर्णवेळ कॉर्पोरेट मधली नोकरी ते पूर्णवेळ प्रगतीशील शेतकरी हा तुमचा जो प्रवास आहे किंवा हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे याबद्दल तुम्ही थोडं विस्ताराने सांगाल का आम्हाला?
हां, नमस्कार. मी मिनेश गाडगीळ. मी पनवेलच्या जवळ एक गुळसुंदे म्हणून माझं गाव आहे, तिथे मी रहिवासी आहे. मी एम एस सी केमिस्ट्री असं माझं शिक्षण झालेलं आहे आणि त्यानंतर मी रिलायन्स पे पाताळंगामध्ये जवळपास दहा वर्ष पेट्रोकेमिकलमध्ये नोकरी केलेली आहे. त्यानंतर मी पूर्ण वेळ संशोधनासाठी दिला आणि भाताच्या तुसापासून फॅटी ॲसिड आणि अल्कोहोल असं माझं संशोधन होतं. त्याला केंद्र सरकारचं पेटंट मिळालं, कारण त्यातलं जे रॉ मटेरियल होतं ते आपण बायोडिझेलसाठी वापरू शकत होतो. त्यानंतर तेच जे काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये मी अजून रिफाईनमेंट केल्या आणि त्याच्यामध्ये गोमूत्र किंवा गाईचं दूध आणि झाडपाल्यांचे रस असं टाकून मी ऑर्गॅनिक प्लांट ग्रोथ प्रमोटर असं एक लिक्विड बनवलं, जे शेतीमध्ये आपण वापर करू शकतो. सगळ्या पिकांना ते स्प्रेच्या माध्यमातून आपण देऊ शकतो, ज्याच्यामधनं भरपूर प्रमाणात पिकाला न्यूट्रिएंट्स मिळतात आणि पेस्ट कंट्रोलिंगचं पण काम होतं.
ह्या लिक्विडला एक ठराविक प्रकारचा असा वास उग्र येतो, ज्याच्यामुळे वन्य प्राण्यापासून पण पिकाचं रक्षण होतं. आणि ह्या सगळ्या संशोधनाची राज्य शासनामार्फत दखल घेतली गेली आणि मला दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र राज्य कृषीभूषण पुरस्कार मिळाला.
वा.
भगतसिंग कोश्यारीजी तेव्हा राज्यपाल होते आणि कृषी मंत्री किंवा इतर सगळे मंत्री महोदय होते आणि असा तो कार्यक्रम झाला होता.
सर, तुम्ही आज एक प्रगतिशील शेतकरी म्हणून पुढे येत आहे, नावारूपाला येत आहे. प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यात विविध प्रयोग करताना तुम्ही काय काय प्रकारचे प्रयोग केले ते थोडं आम्हाला विस्ताराने सांगाल का?
तर माझ्याकडे मी आत्ता म्हटलं तसं ही संशोधनं माझी मी केलेलीच आहेत आणि माझ्या शेतामध्ये मी निरनिराळी इनोव्हेटिव्ह क्रॉप घेतलेली आहेत. म्हणजे ज्याच्यामध्ये कलिंगड आहे, कलिंगड रेग्युलर कलिंगड सगळेच घेतात, पण मी अशा प्रकारची कलिंगडाची लागवड माझ्याकडे केली होती की ज्याचं स्किन येलो होती आणि आतमध्ये रेड फ्लेश, आणि दुसरं जे आहे ते ग्रीन स्किन आणि येलो फ्लेश अशी ती कलिंगड होती, जी नाविन्यपूर्ण आहेत.
अच्छा.
म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्याला विशेष मागणी असते.
पण त्याच्यामध्ये चवीमध्ये काही फरक असतो का?
चवीमध्ये फरक तसा नाही आहे, आपली रेग्युलर आहेत तशीच आहेत.
फरक काही येत नाही याच्यामध्ये.
उलट त्याचे खूप गुणधर्म आहेत, अँटीऑक्सिडंट वगैरे प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये आहेत. रायगडमध्ये तसं हवामान आपलं महाबळेश्वरसारखं नाही आहे, पण तरीसुद्धा स्ट्रॉबेरी मी पीक तिथे घेतलं होतं माझ्या गावामध्ये.
रायगड रायगडमध्ये गुळसुंद्यामध्ये
त्यानंतर हां, गुळसुंद्यामध्ये माझ्या गावामध्ये. त्यानंतर ड्रॅगन फ्रूट आपण लावलेलं आहे. इतर पिकांबरोबर मी निरनिराळ्या भाताची लागवड पण केलेली आहे, ज्याच्यामध्ये सुगंधी भातामध्ये आपण आंबेमोहोर, नंतर बासमती तांदूळ किंवा लाल तांदूळ, एक थायोमल्ली जस्मिन rice असा एक प्रकार होता ज्याच्यामध्ये पोषण मूल्य खूप आहेत, मग तो लहान मुलांसाठी आपण वापरू शकतो. आर एन आर तांदूळ असा जो आहे ज्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्यामुळे तो डायबेटिक पेशंट खाऊ शकतात.
म्हणजे डायबेटीस वाल्यांना खरं तर बाहेर खायचा नसतो.
डायबेटीसवाल्यांना खायचा नसतो, कारण ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असली तर खाल्ल्यानंतर रक्तातील साखर पटकन वाढते.
बरोबर,
मग ह्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ती रक्तातील साखर हळूहळू वाढते, त्यामुळे डायबेटिक पेशंट तो खाऊ शकतात.
खाऊ शकतात.
किंवा अजून नाविन्यपूर्ण म्हणायचं झालं तर पर्पल rice आहे, ब्ल्यू rice आहे. ह्या सगळ्या व्हरायटी, पर्पल rice ही लेबेनान व्हरायटी होती किंवा ब्ल्यू rice ही इंडोनेशियन व्हरायटी होती, भारतातल्या नाही आहेत.
म्हणजे भारतातल्या मुळात नाही आहेत प्रजाती.
हा, मग ते आपण काही बियाणं मागवली, त्याचा पाठपुरावा केला बराच, ती बियाणं मिळाली, त्यानंतर आपल्याकडे आपण ती लागवड केली. ह्याच्यामध्ये पण खूप गुणधर्म वेगवेगळे आहेत, म्हणजे शरीराला पोषक असं त्याच्यामध्ये काही घटक आहेत. जसं त्या पर्पल rice मध्ये फार मोठ्या प्रमाणात फायबर आहे, त्यामुळे काही कॅन्सरसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो, म्हणजे अँटी कॅन्सर इफेक्ट त्याला आपण म्हणू शकतो. अँटी डायबेटिक इफेक्ट आहेच, कारण ग्लायसेमिक इंडेक्स परत कमी आहे. त्याला एक ठराविक प्रकारचा ॲरोमा आहे, म्हणजे बासमती तांदूळासारखा, त्यामुळे तो त्याचा फायदा आहे.
बासमती
त्याच्यामध्ये एक मी ब्लॅक बर्मा जपानची व्हरायटी पण मी केलेली होती. म्हणजे असे नवीन नवीन इनोव्हेटिव्ह क्रॉप करण्याचा माझा शेतामध्ये नेहमी प्रयत्न असतो. याचं कारण हे की ठराविक जाती आपण लावून त्याला काय फार उत्पादन मिळेल किंवा त्यातनं फार काही नफा होईल असं नाही. जर आपण इनोव्हेटिव्ह क्रॉप केली ज्याला ग्राहकांची बाजारामध्ये मागणी आहे, तर शेती आपली फायद्यात जाऊ शकते.
सर, पण आता हे तुम्ही जे पर्पल rice सांगितलात किंवा जो काळा भात सांगितलात, हे इतर शेतकऱ्यांनीही केलं जर त्यांनी त्यांनी पण हा प्रयोग केला त्यांच्या शेतीमध्ये तर त्याला चांगली बाजारपेठ हक्काची मिळू शकते का? की त्याचं त्यांना उत्पन्न म्हणजे शेती बरोबर त्यांच्या उत्पन्नातही त्याच्या पिकामुळे वाढ होऊ शकते का?
हा, नक्कीच होते. याचं कारण असं की आपण पारंपरिक शेतीवर जास्ती कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आपल्याकडे. म्हणजे रत्ना आहे, जया आहे, असे ठराविक भाताचीच लागवड आपले शेतकरी करतात. आणि म्हणजे जे आपण सरकारी केंद्र ज्याला म्हणतो, आता सरकारने चालू केलेली आहेत, हां, खरेदी केंद्र, तिथे हा भात नेऊन विकतात.
सरकार चालते
मग साधारण पंचवीसशे रुपये क्विंटलचा दर त्याला मिळतो, म्हणजे आपण पंचवीस रुपये किलो म्हणूया.
रुपये किलो, बरोबर,
मग त्यामुळे आपण म्हणतो शेती फायद्यात नाही आहे, कारण जे उत्पादन खर्च जो आहे तो आणि विक्रीचा खर्च जवळपास सारखाच येतो.
सारखाच येतो.
मग हे जे तांदूळ आहेत हे मेक्सिकन फूड जे आहे त्याच्यामध्ये किंवा जॅपनीज फूडमध्ये वापरता येतात, थाई फूडमध्ये वापरतात, कारण ते स्टिकी rice आहेत, त्यामुळे हे सगळे पदार्थ त्या रेस्टॉरंटला लागतात.
वापरले, बरोबर,
आणि हे आपण बाजारात विकत घ्यायला गेलो हा तांदूळ तर त्याचा तीनशे रुपये अडीचशे रुपये असा भाव आहे.
भाव.
म्हणजे उत्पादन आपण जर म्हटलं पंचवीस ते तीस रुपये खर्च आहे तांदूळाला, तर ह्या प्रमाणात आपल्याला त्याचा बाजार मिळू शकतो. त्यामुळे इनोव्हेटिव्ह क्रॉप ही घेणं शेतकऱ्याची गरज गरज आहे, तरच त्यातनं फायदा होईल.
पण म्हणजे जर त्यांनी हे विविध प्रयोग केले तर नक्कीच त्यांना हक्काची बाजारपेठ नक्कीच उपलब्ध होऊ शकेल असं आहे.
नक्कीच बाजारपेठ मिळेल होते.
सर, भात लागवडीच्या विविध पद्धती आहेत, त्यातल्या कोणत्या पद्धतीचा अवलंब तुम्ही करता आणि कोणत्या पद्धतीचा अवलंब करणं हे तुम्ही शेतकऱ्यांना ॲडव्हाइस कराल की जेणेकरून त्यांचं उत्पादन तर वाढेल पण त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल त्यातून?
तर मी पारंपरिक पद्धतीनेच भात लागवड करतो, जी रेग्युलर आपण करतात त्याप्रमाणे. म्हणजे आधी नर्सरी बनवणं, त्यानंतर त्याची रिप्लांटेशन ज्याला लावणी म्हणतो आपण ते करणं, कापणी जोडणी या पद्धतीने आपण करतो.
रिप्लांटेशन करतो.
पण तुम्ही म्हणताय तसं की अनेक पद्धती ह्याच्यामध्ये आता विकसित झालेली आहेत. म्हणजे जसं एस आर टी पद्धत आहे की चिखल करून लावणी करण्यापेक्षा बेड बनवून त्याच्यावर भाताचं रोपं लावू शकतात, त्यांनी उत्पादन खर्च कमी होतो.
अच्छा,
कारण सध्या मजूर मिळणं फार अवघड झालेलं आहे किंवा मजुरी जी मजुरांची आहे ती खूप वाढलेली आहे.
कठीण आहे.
आणि मुख्य कारण तोट्यात जाण्याचं शेती हेच आहे, कारण मजुरी वाढलेली आहे, तो खर्च शेतकऱ्याला परवडत नाही. आणि म्हणून ही एस आर टी पद्धत फार चांगली आहे. म्हणजे ते बेडवर एकदा बियाणं सोईंग केल्यानंतर कापणीपर्यंत त्याला फक्त खत देणं आहे, वेगळ्या काही मजुरी लागत नाही, तशी पद्धत आहे.
लावलं
त्यांनी आपलं उत्पादन वाढवू आपण शकतो.
शकतो.
पण मग ते सोयीस्कर ठरतं शेतकऱ्यांना जास्त का ते वेळ खाऊ असतं का तेवढ्याच वेळात म्हणजे त्याचा तेवढ्याच प्रोसेस सेम असते,
हा नाही, प्रोसेस सेमच आहे, फक्त लावणी, कापणी ह्या प्रकारचे जे काही मधल्या प्रोसेस आहेत त्या कमी होतात आणि त्यामुळे मग त्याचा लेबरचा खर्च कमी झाल्यामुळे आपल्याला नफ्यात येऊ शकतो.
त्या कमी होऊन जातात, त्यामुळे याचा वाचतो. बरोबर.
किंवा यांत्रिकीकरण करण्याकडे पण शेतकरी वळला पाहिजे आता. म्हणजे भात शेतीमध्ये आता कापणीचं यंत्र आहे, त्यानंतर लावणीचं यंत्र आहे, किंवा हार्वेस्ट करतो आपण ज्याला जोडणी करणं किंवा मळणी करणं म्हणतो, ती सगळी यंत्र आहेत. आणि कृषी विभाग हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ती प्रात्यक्षिकं दाखवत आहे त्यांना, ड्रोनच्या माध्यमातून स्प्रे करता येतात. म्हणजे ही आधुनिक यंत्र जी आहेत ती शेतकऱ्यांनी अडॉप्ट करण्याची गरज आहे, द्यायला पाहिजे.
त्याची जोड दिली तर त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल.
आणि त्याला सरकारी अनुदान पण आहे, म्हणजे शेतकऱ्याला जवळपास पन्नास टक्के अनुदान मिळतं यांत्रिकीकरणाचं जे काही साहित्य आपण घेतोय त्याला.
यांत्रिकीकरणासाठी साहित्य घेतो त्याच्यामध्ये.
मग थोडीशी शेतकऱ्याची मानसिकता बदलली गेली पाहिजे की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी जर आपण अडॉप्ट केला तर शेती फायद्यात जाऊ शकते.
सर, ह्याच अनुषंगाने तुम्ही विद्यापीठांशी खूप संलग्न आहात, त्यांच्याबरोबर खूप काम करता, त्यांच्याकडनं त्यांच्यामध्ये तुमचं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे. इतर शेतकऱ्यांनाही अशा प्रकारचं विद्यापीठांशी त्यांची कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे का, की जेणेकरून त्यांना त्यांचा फायदा होईल आणि त्यांचा कसा फायदा होऊ शकेल?
नक्कीच चांगला प्रश्न तुम्ही विचारलात, कारण बरेच वेळा शेतकऱ्यांपर्यंत त्या त्या योजना पोचतच नाहीत आणि त्याचं कारण आहे की शेतकऱ्यांमध्येच उदासीनता दिसून येते की माझं जे काही काम चाललंय त्यामध्ये मी समाधानी आहे.
चालू आहे
पण आता मी जी काही भात लागवड केली, निरनिराळे तांदूळ मी माझ्याकडे काढले की कंपन्या सांगतायत किंवा लिटरेचरमध्ये ते आहे की ह्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे किंवा ह्याच्यामध्ये फायबर खूप आहे, ह्याच्यामध्ये पोषण मूल्य जास्ती आहेत, म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम, आयर्न हे घटक चांगले आहेत की जे शरीराला उपयोगी आहेत.
चांगलं आहे.
पण ते आपण कुठे बघितलेत? माझ्या शेतात निघालेल्या तांदूळाचं मी काय बघितलंय का?
बरोबर. बघितलं नाहीये.
हे महत्त्वाचं आहे. आणि मग त्यासाठी मी कृषी विभागाशी संपर्क केला. आमचा पनवेल तालुका कृषी विभाग आहे किंवा रायगड जिल्हा कृषी अधीक्षक आहेत, आयुक्त कार्यालय, ह्या लोकांशी संपर्क केला. आणि सध्याचे अधिकारी हे फार कोऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे त्यांना तुम्हाला मदत करायची आहे, फक्त तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे.
पोहोचल्या पाहिजेत.
त्यानंतर विद्यापीठाशी डॉक्टर भावे म्हणून त्या ठिकाणी आहेत किंवा डॉक्टर कस्तुरे म्हणून आहेत, त्यांनी मला चांगली मदत केली. तिथून आम्ही कर्जत रिसर्च इन्स्टिट्यूट आहे जिथे भातावरच पूर्ण वेळ संशोधन चालतं, त्या ठिकाणी डॉक्टर बेडसे आहेत किंवा डॉक्टर वाघमोडे आहेत, हे असे फार चांगले अधिकारी तिथे आहेत.
अच्छा.
त्यांच्यापर्यंत माझं मी बियाणं दिलं आणि पूर्ण मोफत ह्या सगळ्याचा ॲनालिसिस आता आपल्याला करून मिळणार आहे. सामान्य शेतकऱ्याला हे अशक्य आहे की एवढा खर्च त्यासाठी करणं, पण कृषी विद्यापीठं किंवा कृषी कार्यालयं ह्यामार्फत हे ॲनालिसिस आता होणार आहे. त्यामुळे काय होईल की एक आपला वेगळा ब्रँड तयार होईल की ह्या तांदूळामध्ये हे घटक आहेत आणि ते आरोग्याच्या दृष्टीने उपयोगी आहेत.
बरोबर.
आणि मग त्यासाठी ह्या सगळ्या संस्थांची आपल्याला गरज घेणं शेतकऱ्यांनी अत्यंत आवश्यक आहे, तर आपलं हे काम पुढे जाऊ शकतं.
सो म्हणजे त्या क्षेत्रात मदत करायला चांगली माणसं आहेत जसं तुम्ही काही नावांचा उल्लेख केला, पोचणं गरजेचं आहे.
नक्कीच आहेत, पण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
सर, कोकण विभागात खूपशा शेतकऱ्यांनी भात शेती करायचं थांबवलंय, मग त्यांना काहीतरी समस्या असतील, त्यांना उत्पादन खर्च जास्त असेल किंवा त्यातनं उत्पादन येणारं कमी असेल, तर ते कसं आपल्याला ॲड्रेस करतील, ते त्यांना कसं आपल्याला काहीतरी मार्ग सांग तुम्हाला सांगतील की जेणेकरून आपण त्यांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्याकडे जास्त कल त्यांचा जाऊ शकेल.
बरोबर आहे. तर आता सध्या हवामान बदल हा फार झालेला आहे. अवकाळी पाऊस येतो किंवा कधी खूप जास्ती पाऊस पडतो तर कधी कमी पडतो आणि ही समस्या फार मोठी आहे.
पाऊस पडतो,
त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की थोडंसं अभ्यासपूर्ण आपल्याकडे लागवड कशी करता येईल हे बघायला पाहिजे. म्हणजे काही जाती ह्या ठराविक दिवसाच्या असतात, म्हणजे भात शेतीमध्ये प्रत्येक भात बियाणं हे काही एकशे दहा दिवस आहे, एकशे वीस दिवस आहे किंवा एकशे चाळीस दिवस आहे. मग त्या त्याप्रमाणे आपल्या शेतात कसं पाणी साठतं आहे किंवा आपल्याला किती पाणी शेतामध्ये पाहिजे या दृष्टिकोनातून त्या भातांच्या जातीचं सिलेक्शन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, हे मुख्य गोष्ट. त्यानंतर दुसरं असं आहे की बियाणं पेरल्यानंतर कधी कधी खूप पाऊस पडला तर भात बियाणं कुजून जातं किंवा उगवणच होत नाही. मग अशा वेळी आता काय आहे, नर्सऱ्या ज्याला आपण म्हणू शकतो की ट्रेमध्ये भाताचं बी लावून त्याची रोपं तयार केली जातात. मग अशी पद्धत आपण अवलंबली पाहिजे की रेडीमेड आपल्याकडे भाताची रोपं राहतील. ज्या वेळेला योग्य प्रमाणात पाऊस असेल, साधारण एक महिन्याच्या कालावधीनंतर आपण भात रोवल्यानंतर त्याची रोपं तयार होतात आणि मग ती आपण पुनर्लागवड करतो.
तयार होतात,
मग हे रेडी जर आपण रोपं तयार केलेली ट्रेमधली आपण वापरली तर ते जास्ती फायद्याचं होईल.
फायदेशीर.
मग हे असं थोडासा अभ्यासपूर्ण काम शेतकऱ्यांनी केलं तर ह्या सगळ्या समस्यांवर मात करता येईल आपल्याला आणि त्यातनं पुढे उत्पादन पण वाढणारच आहे.
म्हणजे थोडासा जर अभ्यास केला, थोडंसं जर जाणून घेतलं तर ह्या सगळ्यावर नक्कीच त्यांना मात करता येईल.
बरोबर आहे.
सर, तुम्ही पितांबरीशी जोडले गेलात, तुम्ही पितांबरी बरोबरही भाताबद्दल विविध प्रयोग करत आहात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का आम्हाला?
हां, आपण राजापूरच्या इथे तलवडे जिथे ॲग्री केअरचा मोठा प्रकल्प सरांनी, रवी सरांनी चालू केलेला आहे, तिथे मी कृषी सल्लागार म्हणून काम करतो.
कॅरेटीज प्रकल्प आहे तुमचा.
आणि तिथे आपलं रत्नागिरी आठ असं बियाणावर काम ऑलरेडी चालू झालेलं होतं की रत्नागिरी आठ हे आमच्याकडे म्हणजे माझ्या शेतामध्ये मी जेव्हा केलं तेव्हा साधारण सत्याहत्तर किलो एका गुंठ्याला त्याचं उत्पादन आपल्याला मिळालं. हे खूप जास्ती आहे आणि ह्या प्रकारे त्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे त्याला मिळत आहे. त्यामुळे त्याचं बियाणं तयार करण्यासाठी आता आपण तिथे प्रयोग हे चालू आहेत. त्यानंतर निरनिराळ्या भाताच्या जाती ज्या माझ्याकडे मी केल्या, म्हणजे ज्याला आपण म्हणता येईल निळा तांदूळ किंवा पर्पल rice, ब्लॅक rice, त्यानंतर आंबेमोहर किंवा इंद्रायणी, सुवासिक ह्या सगळ्या व्हरायटी आहेत. किंवा दापोली कृषी विद्यापीठाने आता एक वेगळी जात तयार केलेली आहे, कोकण सुवास, तर ती आपण आपल्याकडे आणले. आणि हे ह्याचं आपण प्रायोगिक तत्वावर आत्ता उन्हाळी भात शेती आपण चालू केलेली आहे.
आणि त्याच्यामध्ये हाच उद्देश आहे की एका गुंठ्याला किती उत्पादन मिळतं, मग ते फायद्यात आहे का, आणि मग हे आपले प्रयोग तिथे चालू आहेत.
किती उत्पादन मिळू शकतं.
आणि त्यानंतर आपण त्याचं बियाणं तयार करून एक सीड बँक म्हणता येईल आपल्याला, असं आपण तयार करणार आहोत की शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाची बियाणं मिळत नाही.
अरे वा.
आपण मगाशी उल्लेख केला तसा की बियाणं पेरल्यानंतर ते उगवेल याची खात्री शेतकऱ्याला नाही आहे आणि त्यामुळे, अ, सरांचं असं व्हिजन आहे की बियाणं ते उगवलं गेलं पाहिजे, शेतकरी नफ्यात यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण ते बियाणावर आता कॉन्सन्ट्रेशन तिथे केलेलं आहे.
खात्री सर, तुम्ही आत्तापर्यंत विविध विषयांवर आम्हाला भरपूर वैविध्यपूर्ण माहिती दिलीत, पण तुम्ही एंडिंग नोटवर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल किंवा तुमची तुम्ही काय त्यांना सांगाल की जेणेकरून त्यांना त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीकरता ती गोष्ट फायदेशीर ठरू शकेल?
आता आपण सगळीकडे असा अपप्रचार थोडक्यात म्हणायला हरकत नाही हा की शेती फायद्यात नाही आहे, पण तसं नाही आहे.
फायद्यात नाही.
योग्य प्रकारे शेती जर केली ती फायद्यात जाऊ शकते. पण त्यासाठी काय इनोव्हेटिव्ह क्रॉप की वेगवेगळी नाविन्यपूर्ण उत्पादनं तुम्ही शेतामध्ये घेतली पाहिजेत. अ, त्याच्यामध्ये मी एक अजून एक उदाहरण देऊ शकतो की माझ्याकडे मी थोडंसं मधमाशी पालन चालू केलेलं आहे, कारण मधामध्ये सुद्धाही फार आरोग्यविषयक चांगले गुणधर्म आहेत आणि मध ही शुद्ध आपल्याला मिळतच नाही आहे.
अरे वा.
मग त्या दृष्टीने, अ, मधमाशी पालन किंवा शेततळं ज्याच्यामध्ये मच्छीपालन आपण करू शकतो असे आहेत, किंवा नाविन्यपूर्ण उत्पादनं जी आपल्या भागात कोकणात विशेष होत नाहीत, ज्याला स्ट्रॉबेरी होते, ड्रॅगन फ्रूट आहे, अशी उत्पादनं आपण घेऊ शकतो. त्यामुळे नाविन्यपूर्ण उत्पादनं घेणं हे महत्त्वाचं. त्यानंतर शेतकऱ्यांनी थोडंसं अभ्यासपूर्ण राहिलं पाहिजे. आता विविध माध्यमं आपल्याकडे उपलब्ध आहेत, जसं आपलं ही, अ, यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरही सगळी माहिती मिळते, किंवा फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ह्याच्यावर माहिती भरपूर मिळते.
यूट्यूब चॅनल आहे.
तर ती माहिती जाणून घेऊन जगामध्ये काय चाललंय हे म-, महत्त्वाचं आहे बघणं आणि त्या दृष्टीने आपल्याकडे ते अडॉप्ट करणं. आणि, अ, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर शेती नक्कीच फायद्यात जाऊ शकते असं मला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही आज इथे वेळात वेळ काढून आलात आणि आम्हाला जी काही आमच्या शेतकरी बंधूंना आणि आम्हालाही जी काही महत्त्वपूर्ण माहिती सांगितलीत त्याबद्दल मी पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजनच्या शेतीतून प्रगती ह्या चॅनलतर्फे तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी तुम्हाला जर खात्रीलायक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजनच्या शेतीतून प्रगती ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतर तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती सहजपणे उपलब्ध होईल. पितांबरी ॲग्रीकेअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. सर, परत एकदा आपले मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.